अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन. अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ.
पाऊस पडतोय. वातावरण आहे.
Morning, good morning.
या वातावरणामध्ये आम्ही साताऱ्याला आलेलो आहे.
राजधानी साताऱ्यात आले आज.
सायकल.
आणि आज गुरुपौर्णिमा आहे. सर्व गुरुजनांना विनम्र अभिवादन.
सायकलिंग, रनिंग आदी क्रीडा प्रकारांमध्ये गुरुस्थानी असणारे व्यक्तिमत्व म्हणजे सायकलप्रेमी फाउंडेशनचे एक सदस्य मेजर अंकुश बर्गे तथा AK. मेजर AK यांचं वय वयवर्ष 68, परंतु तरुणांना लाजवेल एवढा मोठा उत्साह त्यांच्यामध्ये होता. सर्वांशी अगदी मैत्रीपूर्ण संबंध त्यांनी ठेवले. सुरुवातीला भारतीय सैन्य दलात ते कार्यरत होते, तर त्यानंतर मुंबईला एका बँकेत देखील त्यांनी सेवा केली. सुरुवातीपासूनच व्यायामाची आवड असल्यामुळे निवृत्त झाल्यानंतर देखील त्यांनी ती सवय जोपासली. युवकांनी, मुलांनी व्यायाम केला पाहिजे याच्यासाठी नेहमीच ते प्रयत्नशील राहिले. लहान मुलांना, युवकांना त्यांच्यामुळे व्यायामाची गोडी लागली. कोरेगावमध्ये सायकल चळवळ सुरू झाल्यानंतर मेजर AK यांनी नितीन बापू सूर्यवंशी यांच्याबरोबर नियमित सायकलिंग करून आरोग्यासाठी सायकलिंगचं महत्त्व हे समाजामध्ये पटवून दिलं आणि त्यामुळे मेजर AK यांची ओळख केवळ तालुक्यापुरतीच मर्यादित राहिली नव्हती. अत्यंत बोलका स्वभाव असल्यामुळं लगेच त्यांची इतरांशी ओळख होऊन जाई. कुंभारलीचा राजा, मीरा भाईंदर सायकल स्पर्धा याच्यामध्ये AK यांनी उत्तम कामगिरी केलेली होती. ग्रुपच्या सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये मेजर AK यांचा मोठा उत्साहानं सहभाग असायचा. या वयामध्ये केलेली कामगिरी याच्यामुळे प्रभावित होऊन डॉक्टर काबरा यांनी त्यांना स्पोर्ट्स शूज देखील बक्षीस म्हणून दिलेले होते.
तसंच मेजर AK यांचा माननीय नामदार महेशदादा शिंदे साहेब यांच्या हस्ते सन्मान देखील करण्यात आलेला होता. या सर्व ॲक्टिव्हिटीज करत असताना आनंदभाऊ बर्गे आणि नितीन बर्गे यांच्याशी त्यांचं फार स्नेह तसेच मैत्रीचा संबंध होता. अगदी मित्राप्रमाणे ते एकमेकांशी राहत. नियमित व्यायाम करणारं व्यक्तिमत्व, परंतु नियतीनं गतवर्षी एका आजाराने त्यांना ग्रासलं आणि वयाच्या 68व्या वर्षी मेजर अंकुश बर्गे यांची प्राणज्योत मालवली, याचं फार दुःख होतं. एक चांगला सहकारी हे जग सोडून गेला याचं दुःख सर्वांना. मेजर AK यांना भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली.
मेजर AK don. Dialogue कुठला आपला? डायलॉग कुठला? Major AK don.
वास्तविक या वर्षीच्या वारीचं निमंत्रण देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी नितीन आणि आम्ही गेल्यानंतर खूप वाईट वाटलं.
चला, साळवीचा पण नंबर येतोय आता प्रत्येक ह्याच्यात.
तिला तुम्ही ट्रेन केली माहिती आहे ना?
सायकल कोणी घेऊन दिली पहिल्यांदा तिला? कुठं? वाईला का? कितीची सायकल आणलेली तुम्ही? 15,000ची का? आता चांगली फिरवती सायकल ती. मग काय सांगितलं त्याला तुम्ही? मग काय सांगितलं नंबर आल्यावर ना?
शाबासकी दिली का?
हा, म्हणजे तुम्ही सुरुवात केली, त्याचं फळ चांगलं मिळालं आहे की नाही? हा, आणखी कोणाला सायकल घेऊन दिली?
ती मीरा भाईंदरला विचारत होती, आणलं का यावेळी बक्षीस? मीरा भाईंदरला गेला, तुम्ही आणलेलं बक्षीस 25,000. फोटो आहे ती अजून डॉन. ते सायकलिंगचा दाखवू का फोटो डॉन?
सगळीकडे विचारत आहेत ते, मेजर दिसत नाहीत, मेजर दिसत नाहीत. हा, पंढरपूरला सगळी भेटतील गेल्यानंतर. काय?
येणार ना?
करायचं रजिस्ट्रेशन?
चालाय ना त्या दिवशी.
हां, बरं, कुणाला आणखी भेटायला बोलवायचं तुम्हाला?
यावर्षीच्या सायकल वारीच्या आधीच त्यांनी आपल्या आयुष्याची वारी पूर्ण केली आणि देवाघरी गेले.
आणखी कोणाकोणाला भेटायला बोलवायचं? कोण कोण?
मेजर AK यांच्या स्मृतींना विनम्र
नाही, तरी पण असं.
मला असं कोण वाटतंय.
अभिवादन.
की यावं भेटाय.
होय भाऊ, होय का? भारी वाटतं भेटल्यानंतर का हो? आणखी?
तुम्ही खच्चीकरण होऊ नका.
पंढरपूर वारी आहे मेजर 21 तारखेला. 21 तारखेला वारी आहे म्हणलं, सायकल वारी 21 जूनला आहे. हो. हां,
तुम्हाला यायचे त्या वारीत, येणार ना?
वाटतंय ना यावंसं? हो, यावंसं वाटतंय का?
सगळेजण तुमचं नाव करतात, सातारा ग्रुप, इकडं आपल्या ग्रुपमधली बरीच.